कधी कधी असं वाटतं की नाही हो, करायला पण नको आणि खायला पण नको. आणि मग अशातच जर नवरा चिकन घेऊन आला तर तळपायाची आग मस्तकाला जाते, बरोबर की नाही? मग काय करायचं, झटपट होणारं आणि एकदम टेस्टी असं हे चिकन बनवायचं. चिकनला पहिल्यांदा बघा हळद, मीठ, धना पावडर आणि दही चांगलं चोळून बाजूला ठेवायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात तळलेला कांदा, आलं लसूण पेस्ट, 10-12 तरी बदाम असतील आणि 10-12 बघा काजू घ्यायचे आहेत. थोडंसंच पाणी घालायचं आणि मस्त बारीक असायचं बघा वाटण करून घ्यायचं आहे. आता कढाईत तेल घालायचं, तेलात इवली इवलीशी पहिल्यांदा कोथिंबीर घालायची, मग माऊली मसाल्यांचा काळा मसाला घालायचा आहे 1 चमचा, लाल तिखट घालायचा आहे 1 चमचा, मग आपण केलेलं त्याच्यात वाटण घालायचं आणि मग ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. म्हणजे मस्तपैकी बघा याला तेल सुटतंय. तर काळ्या मसाल्यामुळे या चिकनची चव नाद खुळा झालेली. तर हे मसाले जर मागवायचे असतील की नाही तर स्क्रीनवर नंबर आहे, बायोमध्ये लिंक आहे, नक्की ऑर्डर करा. आता मुरलेलं मग याच्यात चिकन घालायचं. तर मी इथं थोडंसंच पाणी घातलंय, तुम्हाला जर ग्रेव्ही हवी असेल की नाही तर त्या हिशोबानं पाणी घाला. मग झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनटं मस्त बघा चिकन शिजून द्यायचं आहे. वरून मग माऊलींचा गरम मसाला घालायचा आहे अर्धा चमचा, कसुरी मेथी घालायची. तर मस्त चमचमीत झणझणीत चिकन बघा आपलं तयार झाले. खरं सांगू का, हॉटेलला जाऊन नवऱ्याचा खिसा रिकामा करण्यापेक्षा असं चिकन घरी बनवा, तुम्ही कधी हॉटेलला जायचं नावच काढणार नाही, एवढं हे टेस्टी लागतंय. आणि जाता जाता की नाही तेवढं सबस्क्राईब करा.